हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री किचन इन मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज मी हिवाळा स्पेशल रेसिपी घेऊन आलेली आहे. तर हिवाळा स्पेशल हे डिंकाचे लाडू कसे बनवायचे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत. तर पाहू शकता किती दिसायलाच टेस्टी दिसत आहेत, तोंडाला पाणी सुटेल असे हे आपले डिंकाचे लाडू आणि खायला तर खूपच पौष्टिक आहेत. जर कंबर वगैरे दुखत असेल तर तुम्ही नक्की हे थंडीमध्ये बनवून खा. लहान मुलांसाठी तर खूपच बेस्ट ऑप्शन आहेत हे लाडू आणि बनवायला पण खूप सोपे आहेत. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण हे डिंकाचे लाडू बनवणार आहोत खूप कमी वेळात. आणि याच्यामध्ये भरपूर आपण तूप वापरलेलं आहे, डीग वापरलेला आहे, खसखस वापरलेली आहे. डिगामुळे आपली कंबर गुडघे वगैरे दुखत असतील तर ते थांबतात आणि तूप तर किती हेल्दी असते हे तर सर्वांना माहीतच आहे. तर लहान मुलांना देखील तुम्ही हे खायला देऊ शकता, खूप यम्मी ऑप्शन आहे. लहान मुले तर खूप आवडीने खातात. तर एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. तर जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर साधारण हे मी 25 लाडूचं प्रमाण सांगणार आहे. चला तर मग जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे पाहू शकता हे मी लाडू बनवण्यासाठी सामान घेतलेलं आहे. तर मोठ्या वाटीने इथे मी 2 वाटी खारीक अशी बारीक कट करून घेतलेली आहे. आतमधल्या सर्व बिया इथे मी काढून घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर 2 वाटीसाठी इथे मी 1.5 वाटी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं या पद्धतीने चिरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे मी 1 वाटी मखाणे घेतलेले आहेत आणि छोट्या वाटीने 1 वाटी काजू घेतलेले आहेत, 1 वाटी बदाम, अर्धी वाटी इथे मी डीग घेतलेला आहे आणि पोहे खायच्या चम्मचने 2 चम्मच इथे मी खसखस घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर 1 वाटी इथे मी उमरावती साखर घेतलेली आहे. तुम्हाला गोड जेवढा हवा असेल तेवढं तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. तर हे सर्व इन्ग्रेडियंट्स फक्त आपल्याला याच्यामध्ये मखाणे, गूळ, सॉरी डीग आणि ही खसखस हे तीनच भाजून घ्यायचे आहेत आणि बाकी सर्व मी तसे कच्चेच मिक्सरला काढून घेणार आहे बारीक दळून. तर सर्वात अगोदर आपण मखाणे, खसखस आणि डीग भाजून घेऊया. तुम्ही मखाणे स्किप करू शकता किंवा जर वाढवायचा असेल तर थोडे थोडे सर्वच जिन्नस तुम्ही वाढवू शकता. गोड कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आणि हवं तर याच्यामध्ये गोडंबी जी मिळते ते गोडंबी देखील घालू शकता. इथे मी गोडंबी स्किप केलेली आहे. तर चला तर मग आपण मखाणे, डीग आणि खसखस भाजून घेऊयात. तर इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवली होती. त्याच्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला खसखस भाजायची आहे, कारण खसखस आपल्याला कोरडीच भाजावं लागते.
नंतर मखाने आणि डिंक आपण तळून घेणार आहोत. मखाने तुपात भाजायचे आणि डिंक तळून घ्यायचा आहे. आणि हवं तर थोडं थोडं खोबरं, काजू, बदाम वगैरे देखील तुम्ही तुपामध्ये भाजून घेऊ शकता. जोपर्यंत आपली खसखस तडतड आवाज करत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर हलकासा कलर चेंज झालेला आहे कारण आपली कढई गरम झाली होती आणि आवाज देखील तडतड येत आहे. तर आता आपण ही खसखस काढून घेऊयात. तर व्हिडिओमध्ये पाहू शकता आवाज देखील येत आहे, म्हणजे आपली व्यवस्थित खसखस भाजल्या गेलेली आहे. आता आपण ही खसखस थंड होण्यासाठी ठेवूयात. त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं आणि हे मखाने आपल्याला ह्या तुपामध्ये हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत. साधारण आपल्याला 1 ते 2 मिनिट मीडियम गॅसवर याला परतवत राहायचं आहे. तर मखाने आपले व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता आपण मखाने काढून घेऊयात. त्याच्यानंतर सेम कढईमध्ये आपल्याला थोडं जास्त तूप घालायचं आहे. तर तूप आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि तूप व्यवस्थित गरम झाल्यानंतरच आपल्याला हे डिंक याच्यामध्ये घालायचं आहे. तर पाहू शकता डिंक साईजने किती दुप्पट होत आहे. पूर्ण एकदम आपल्याला खरपूस हा डिंक तळून घ्यायचा आहे. हा डिंक जेवढा जास्त खमंग तळला तेवढा आपले लाडू छान होतात आणि दाताला चिटकत नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला डिंक व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. 10 ते 20 सेकंदामध्येच आपला डिंक तळून तयार होतो. हे पाहू शकता आपला डिंक तळून झालेला आहे. आता हा डिंक मी काढून घेते.
तर हे तिन्ही जिन्नस मी व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर आपल्याला हे थंड होतात तोपर्यंत खारीक आणि खोबरं एकत्र काढायचं आहे. त्यासाठी थोडी जास्त खारीक घ्यायची आणि थोडंसं कमी खोबरं घ्यायचं, दोन्ही मिक्स करून काढायचं म्हणजे व्यवस्थित बारीक होते. हवं तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये जर बनवत असाल तर गिरणीवर सुद्धा तुम्ही दळायला देऊ शकता खारीक आणि खोबरं. तर इथे मी मिक्सरला बारीक वाटून घेते. तर हे पाहू शकता मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जी तांदूळ चाळायची चाळणी असते बारीक, रव्यापेक्षा थोडीशी जाड, त्या चाळणीमध्ये हे पूर्ण जिन्नस चाळून घ्यायचे आहेत, जेणेकरून सर्व जे सामान आहे ते एक साईजचं होईल, एकदम बारीक. आता हे वर आलेलं परत आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर हे पाहू शकता इथे ते मी परत मिक्सरमध्ये घातलेलं आहे. परत खारीक खोबरं दोन्ही मिक्स आपल्याला हे पूर्ण बारीक दळून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी सर्व खारीक खोबरं बारीक करून घेते. तर इथे पाहू शकता पूर्ण मी खारीक खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे काजू आणि बदाम दोन्ही मिक्स बारीक करून घ्यायचं आहे. तर काजू बदाम देखील मी बारीक करून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आणि काजू बदाम मिक्सरला वाटताना मिक्सर बंद चालू करत करत आपल्याला वाटायचं आहे. एकसारखं जर ठेवलं तर काजूमध्ये लगेच तेल सुटते. तर जी उमरावती साखर घेतली होती आपण, ती साखर देखील आपल्याला चाळून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हा थंड झालेला गूळ, सॉरी, थंड झालेला हा डीग आपल्याला वाटून घ्यायचा आहे. पाहू शकता हाताने सुद्धा व्यवस्थित क्रश होत आहे. तर डीग मी काढून घेतलेला आहे. डीग आपल्याला तसाच घालायचा आहे, कारण आपण तुपामध्ये भाजल्यामुळे याला थोडंसं तूप सुटलेलं आहे, पाहू शकता. जर कंबर गुडघे वगैरे दुखत असतील तर डीग अवश्य घालायचा. म्हाताऱ्या माणसासाठी जर बनवत असाल किंवा डिलिव्हरी झालेल्या लेडीजसाठी जर बनवत असाल तर हा डीग स्किप नाही करायचा. आता आपण सर्वात शेवटी हे मखाणे आणि खसखस दोन्ही मिक्स दळून घेणार आहोत. तर हे मखाणे आणि खसखस दोन्ही सुद्धा आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे पाहू शकता पूर्ण मिश्रण आपलं तयार झालेलं आहे लाडूसाठी. हवं तर फ्लेवरसाठी याच्यामध्ये वेलची पूड देखील घालू शकता किंवा जायफळ देखील घालू शकता. तर आता आपल्याला याच्यामध्ये तूप घालायचं आहे गरम करून. तर हाताने सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स केल्यानंतर इथे मी एकदम गरम करून तूप घेतलेलं आहे. पातळ तूप घालायचं आहे आणि तूप आपलं कमी जास्त होऊ शकते जेवढं मिश्रण आहे तेवढं. या स्टेपला तुम्ही चेक करून पाहू शकता गोड किती कमी की जास्त, आणि जर कमी वाटलं तर आणखीन घालायचं. जर तूप लागलं तर तूप देखील आपल्याला आणखीन घालायचं आहे. तर इथे मी परत अर्धी वाटी तूप घातलेलं आहे. तर पूर्ण लाडू बनवण्यासाठी जवळपास आपल्याला 2 वाटी तूप लागलेलं आहे, कारण अगोदर 1 वाटी नंतर अर्धी वाटी आणि जे आपण जिन्नस तळून घ्यायला तूप घेतलं होतं ते अर्धी वाटी. तर छोट्या साईजचे बनवले तर 25 ते 30 आरामात याच्यामध्ये लाडू तयार होतात. मीडियम साईजचे, जास्त छोटी नाही आणि जास्त मोठी पण नाही. तर आता आपलं मिश्रण तयार आहे लाडू बांधण्यासाठी. तर आपण इथे लाडू बांधून घेऊयात. तर थोडंसं मिश्रण घेऊन हातामध्ये दाबत दाबत आपल्याला याचा लाडू बनवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने पाहू शकता अगदी सहज आपला लाडू तयार झालेला आहे. असेच बाकीचे बनवून घेऊयात. या थंडीमध्ये नक्की ट्राय करा, खूपच पौष्टिक आहेत हे लाडू. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात असेच एखादी हिवाळा स्पेशल रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.